सांगा ना, सांगा ना.
सर, काय की याच्यावरती साहेब आम्ही विचार करतो आहे. आमच्या इथे त्या गेट म्हणजे कॉलनीमध्ये खूप गैरप्रकार होत होते, म्हणून आम्हाला ते गेट काही दिवसासाठी बंद करावं लागलं, म्हणजे बाहेरच्या लोकांसाठी. इतके दिवस झाले. बाकी त्यात काही असं खूप मोठा इश्यू आहे असं मला वाटत नाही.
नाही नाही, पण आता जे मला म्हणाले माझे सहकारी तुम्ही CCTV लावा ना आणि गैरप्रकार, हे बघा, गैरप्रकार करणारा फक्त बाहेरचाच असतो असं समज असेल तर चूक आहे. I don't blame anyone, I don't blame anyone, I don't want to poke anyone. पण बंदिस्त असताना सुद्धा होतात. इन स्पाईट ऑफ that मार्ग काढायला इतके वर्ष तो उभा आहे, एवढं सगळ्यांनी मदत केली, त्यापेक्षा तुम्ही CCTV बसवा आणि 24 तास ऑपरेट करा.
काढतो काढतो.
त्याची एक पोलीस स्टेशनला द्या ना CCTVचं, आपण देतो ते कनेक्शन, ते will also बघतील ते. RCF कॉलनीमध्ये कोणीही व्यक्तींनी कसलेही गैरप्रकार केले तर ते खपवून घेतले जाणार नाही. इथे SP आहेत, मी खासदारांनी तुम्हाला शपथ देतो, will find out that. पण तुम्ही CCTV RCFला CCTV बसवायला किती वेळ लागतो? माझं काय म्हणणं आहे की इतके वर्षाचा RCFचा प्रवास इथला सुखकर आहे. तुमचाही प्रोजेक्ट इथे येणार नव्हता, तुम्हालाही माहिती आहे. तेही मी PM साहेबांना भेटून इकडं आणला, हाही नॉर्थ ईस्टला चालला होता. आता आला आहे, युरियाचं शॉर्टेज आहे, DPPचं आहे, सगळ्या गोष्टी आम्ही आहोत फेस करतो. जिल्ह्यातही आज शॉर्टेज आहे, जिल्ह्याला उलट प्राधान्याने खत मिळालं पाहिजे, ते तुम्ही देत नाही. जर लोकांचं जाण्याचा तरी रस्ता ठेवा.
आणि मी त्यांना विनंती केलेली की ज्येष्ठ नागरिकांचे सकाळी चालवत द्या, ते पण देत नाही.
नाही साहेब, करतोय आम्ही तो. आमची जी कमिटी आहे ती कमिटी बघेल आणि आम्ही
नाही नाही, कुठली कमिटी झाली? कुठली कमिटी?
नाही साहेब, आमची जी इंटरनल जी कमिटी आहे ते कमिटीत आता हे
इंटरनल कमिटीमध्ये कोण कोण आहे?
इंटरनल कमिटीमध्ये आमचे HRचे लोक आहेत आणि युनियनचे पण लोक आहेत.
इथे बसलेले आहेत ना आता युनियनचे म्हणजे कोण?
आहे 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 आहे. युनियन म्हणजे साहेब जे ऑपरेटर्स किंवा वर्कर्स लोक जे आहेत त्यांचे ऑपरेटर्स लोक.
युनियनच्या लोकांना सुद्धा माझा निरोप घ्या. इथे आता अलिबागचे रहिवासी झाले तर अलिबागकर म्हणून बघा, असं सांगा माझं नाव निरोप.
ठीक आहे साहेब.
नोकरी सोडल्यावर ते सगळे अलिबागलाच राहणार आहे, कोण जात नाही आता अलिबाग सोडून. तुम्ही पण सेवानिवृत्त झाल्यावर अलिबागच शोधा.
बरोबर आहे साहेब.
कोण जाणार?
मग बरोबर आहे. मग जागा घेऊन ठेवतात ना.
ह्युमॅनिटी ग्राउंडवरती करा. इयर्स टू इयर्स ज्या प्रथा चालल्या. आता कसं आहे, हा वहिवाटीचा रस्ता आहे, ॲक्शन घ्यायला सांगू का प्रांताला? हे बघा, यांना दुसऱ्या शब्दात सांगतो आता. हा रस्ता वहिवाटीचा आहे, वर्षानुवर्षाचा. तो ॲक्ट लावा आणि यांना मग लावा. ह्या 8 दिवसात यांनी नाही की 4 दिवसात खोला केला. यांच्या एवढीच काळजी मलाही पाठ आहे.
वहिवाटीचा रस्ता आहे, लोकांना खुला झाला पाहिजे. Don't be like that.
साहेब, ते माझ्या साहेब एक minute, साहेब एक मिनिट, ते वेशूच्या माझ्या त्या मोठ्या गटरचं करा ना, आताही पाणी तुंबते अजूनही गावात.
There are certain laws in state of Maharashtra, everywhere in the country.
साहेब, पुन्हा आम्ही साहेब, पुन्हा गटार्स वगैरे सध्या आम्ही आता क्लीन केलेले आहे त्यावेळेस.
एक वर्ष झालं, एक वर्ष तुम्हाला तक्रार तो क्लीनचं नाही म्हणत, मोठा ते गटर करायचं ते एवढूसा पाईप होतं, पाणी नाही जाणार साहेब. मी तुम्हाला पत्र दिलं पंचायतचं, एक वर्ष झालं.
तो साहेब यांना पाठवतो वेशवी ग्रामपंचायत तिथे तुमचं आहे. बारीक सारीक गोष्टी तुमच्या स्तरावरती करू शकतात, करा. आपण काय करतो आता? एवढं मोठं एक्सपान्शन इतक्या वर्षानंतर येत आहे. तुम्हाला माहिती आहे ना पब्लिक सुनावणीमध्ये काय झालं होतं ते? मी त्याला विरोध करून ती सुनावणी घेऊन असाच रिपोर्ट पाठवायला लावला आहे हो साहेब. नाही तर झालं नसतं ना. I don't want to quote any politician, पण लिटरली त्यावेळेला प्रचंड प्रयत्न करून जनसुनावणी तीनदा थांबवली गेली. मी स्वच्छ भूमिका घेतली, Member of Parliament, nothing doing that, this is national project, it has to be there. आता एवढी मदत झाल्यावर स्थानिकांच्यासाठी थोडं तरी काहीतरी मदत करा ना. हे बघा प्रांत साहेब, 4 दिवसात याने आता ऑर्डर काढायची आहे, नाहीतर आपला वहिवाटीचा रस्ता आहे, लोकांना खुला झाला पाहिजे. संपला विषय. सामंजस्याने प्रश्न सुटल्याने गोडवा राहील. मी त्यांना सांगितलेलं ती अंमलबजावणी आला ना तर करावीच लागेल, पण मग तो तिखटपणा आहे. करूया ना, काय गुडविल घ्या तेवढं.
ठीक आहे.
ओके.